ओ शामराव इकडे या.
सुगंधा, तू बोलवलंय मला?
अहो बोलवलं म्हणजे बसा.
बस
कुठं चालले?
चाललं आपल्या गावात फेरफटका मारायला.
अहो कधी कधी माणसांनी बघा काही आजूबाजूला गावात काही चालू आहे का नाही चालू आहे.
बघतच असतो बरं का मी कायम, लक्ष नाही गेलं.
बरं ते जाऊ दे.
हा
हा अहो कधीतरी एखाद्याच वानोळा घेऊन येत जा.
वानुळा?
अहो म्हणजे भाजीपाला म्हणते मी, वांगे बटाटे गावरी शेंगा मिरच्या असं असतात ना काही शेतामध्ये तुमच्या.
हा शेतातला वानुळा म्हणता होय.
मग याला त्याला गावभर देत बसायचं आणि मला कधी विचारायचंच नाही असं आहे तुमचं.
बरं जाते, काय काय आणू सांगा बरं.
आज सांगितलं मेथीची भाजी आणत जा, कांद्याची पात घेऊन या, शेवग्या शेंगा आहे तुमच्या शेतामध्ये, तुमच्या ते पलीकडे ते काय कशाचं झाड आहे ते गावरी शेंगाचं भेंडीचं ते पण आहे, ते घेऊन या मग मला संध्याकाळी येताना.
हा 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 आहे ते. काहीच नाही बाबा आता काय आणू.
काही म्हटले का?
नाही नाही, घेऊन येतो ना सगळं मी.
नक्की ना?
हा कोथिंबिरी, परत अजून तुम्हाला सांगतो शेवग्याची भाजी,
शेवग्याची भाजी नाही, शेवग्याच्या शेंगा.
हा ती शेवग्याची शेंगा, घासाची भाजी.
घास मेथीची आवडती, घासाची लई घाण लागती मला, नाही आवडत, मेथीचीच आवडती मला.
होय बरं, मेथीची भाजी, वांगे, गवार.
हा काय असेल तेवढं घेऊन या, नका लोड घेऊ.
बरं बरं चालते, मी लगेच जातो, लगेच पिशवी भरून घेऊन येतो.
हा खरंच का?
हा
बरं जा. अहो हा मी काय म्हणते, येताना ना जरा लपून छपून येत जा ना.
का बरं?
तो काय तो आपल्या गावातला काय त्याचं नाव तो का तोंड्या जाल्या, अहो नुसतं इकडून तिकडून डोकत राहतो, तिकडून डेपुटी येता, गावभर लोक बघत राहता.
जाल्या? होय.
जरा लोक सारखे म्हणतील तो श्याम्या सदांका दाईची इथे पडेल राहतो. त्या दिवशी माझा नवरा पण मला तेच म्हणे, हा तो श्याम्या कशाला येतो म्हणे इथे सकाळ संध्याकाळ.
नाही नाही. होय,
जरा लपून बिपून येत जा, जा पटकन.
मी घेतो काळजी,
हा लवकर या जरा घेऊन, मला स्वयंपाक करायचं, भाजीला काहीच नाही घरात म्हणून.
लगेच आलो.
हा जा. हा.
आईला सुगंधाने वानोळा सांगितलं खरा, आता आणू कुठून? माया वावरात सगळा ऊसच आहे. आईला काय करावं कडे आता. डेपुटी, डेपुटीच्या वावरात लय माटाळ असतोय. एक काम करतो, डेपुटीकडे जातो, परमिशन घेतो आणि सगळ्या वावरात आणतो. चला. डेपुटी कुठे गेले कडे?
अरे काय बगळेश्वर, काय बघतो?
काय नाही डेपुटी,
मग काय इकडे तिकडे बघतो काय?
तुम्हालाच पाहत होतो.
मला पाहत होता का रे?
हा काय नाही, सहजच आलो होतो.
कमून आला काय?
ते बायको म्हणली काय भाजीपाला नाही घरामध्ये, म्हटलं मग आलो तुमच्याकडे.
हां सहज आला बी म्हणतो, भाजीपाला बी नाही म्हणतो, मग जाय ना बायकोला घेऊन. मायापाशी काय मग भाजीपाल्याचं?
ते बाजार अजून 7-8 दिवस लांब आहे ना, म्हटलं मग तुमच्या काही शेतात असलं तर नाही वानोळा म्हणलं.
हां,
आहे काही शेतात?
तो का वानोळा चुकीत असतो बाबा आठवड्याला. आता असा विचारून नेतो, कधी बिगर विचारता नेत असेल, मला काय माहिती आता.
नाही विचारायला आलो डेपुटी मी चांगलं.
आता काय वानोळा आहे भाऊ आता तिथं एवढं तर वांगे हे येतं, काय वांगे असेल थोडेफार, घासाची भाजी बी आहे, कांद्याची पात आहे.
घासाची भाजी असेल ना काय? हो बरं,
आता हे जमन का तुमच्या घरी खातेत काय असं?
करू ॲडजस्ट, त्याला काय होतं आता, बाजार लांब आहे ना. कांद्याची पात, परत तुम्ही घासाची भाजी, अजून काय असलं वांगे फिंगे पाहतो थोडेसे. हां
बरं ठीक आहे, जाते गवार बी खालच्या याच्यामध्ये तो या पुरतीच नाही लय असा आठवड्यात दोन आठवड्याचं नको करू, आम्हाला बी आणावं लागते कधी मध्ये.
बरं बरं. नाही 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 घेतो.
अच्छा
कढीपत्ता नाही हो गोलसाक?
हा बरं नाही जाय ने ना.
हां, कोथिंबीरचे आहेत काही वाफे बिफे तिथं?
हाय त्या घासाच्या वाफेपाशी आता सारं विचारित बस, कोथिंबीर हे ते
हां, चिकून येऊ का थोडी?
पिकायचं आहे अजून चिकू, अजून कच्चे आहेत चिकू. एक काम कर, ह्या पावसाळ्यात आहे ना मी तुला घरी एक चिकूचं झाड आणून देतो, म्हणजे तू आहे ना त्याला पाणी घाल आणि ती का कायम चिकू झाला असती तुझी.
हां, त्याला
आमच्या घरात आडी नसती, पण तुझ्या घरात आडी असते चिकूची.
त्याला 20 वर्ष जाते हे आपलं.
खिसे बी असे मोठाले दोन दोन पायले शिवून घेतलेत तो भाजीपाला बसून असे दात पाडून घ्यायचे का?
पेरू
पेरू कच्चा आहे अजून.
होय,
ते कढीपत्ता नाही, जा बरं तू जाय कढीपत्ता नाही जाय, हा जा तिथून काय जा पटकन.
कढीपत्ता नाही.
हे ने ते ने.
चला गाड्या, सुगंधा खुशच होईना आता. सगळा बाजार झाला, कढीपत्ता भेटला, वांगे बास झाले एकटीला, बटाटे ताजेच भेटले, लिंब भारीच. चला आईला आईला जालेने पाहिलं नाही ना, गेला. बरं झालं वाचलो हो, पाहिलं असता तर कुठाना झाला असता. बाबा लय कुटाण्याचं काम आहे हे, काय सोपं नाही. घरी बायकोचं काम आहे का ना इकडे. त्या आईला किती काट्या कुपट यावं लागत या सुगंधा पैसाठी. कोणी पाहिलं नाही ना, नशीब हो. लय अवघड आहे हो. भले होय.
चोर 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 चोर.
अगं सुगंधा मी आहे. कुठे गेली ही चोर चोर म्हणून आता आईला लोकाला घेऊन आली की.
चोर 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 तिकडून तो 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 तो. अहो पकडा त्याला, पकडा.
गेलो बा फुकटचा आता.
पळा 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 पळा. अरे चोर, अरे
काय खरं नाही कडे बाब.
काय रे, कोण रे? ए, थांब, ए, थांब, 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 थांब. ए, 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 थांबा, कोण आहे? अरे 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 श्यामा, ए काय रे, दिवसा ढवळ्या गावात चोऱ्या करायला लागलो तू?
चोर नाही डेपुटी, तुम्ही कोणाला चोरलं ये?
बटाटे.
अरे तो मला विचारून गेलता हे करायला माळ टावळा आणायला.
काय म्हणते, हे एवढं का बरं पांघरून घेतलं होतं?
काय रे, हे काय म्हणतो, रग घेऊन कम पळून गेलता तू?
सुगंधा, अगं तूच म्हणली होती ना लपून छपून या म्हणून.
अहो असं अंगावर घेऊन यायचं का मग?
अय गाय पण आहे. अरे तू मला म्हणला घरी वानोळा लागतो आणि तू कुठे घेऊन चालला होता वानोळा? हा इकडे बघ, इकडे, असं नको करू, तिकडे कुठे घेऊन चालला होता तू? तुला घरी नव्हता ना?
माझ्या घरी न्यायचं होतं तिने.
लोकांच्या घरी नाही वानोळा आणतो का तू? होय, मी घरी आले ना माझ्या कधी.
अयो
ठीक आहे, ह्यो घरात नेऊन ठेव, आपल्या फ्रीजमध्ये ठेव.
मला कोणी मारलं रे मग?
आणि तू परत ये मला, परत ये तू हे करायला माग जा, आपल्या घरात ठेव.
तुम्ही मला मारलं ना
हो मी कुठं मारलं तुम्हाला?
मग? अगं मी चांगला तुला आवाज देतोय मागे सुगंधा, मी ये मी येतो, आली बोंबलत चाली सगळ्याला घेऊन मला पळावं लागलं मग.
चुकलंच माझं. मग एवढं मोठं चादर अंगावर घेऊन येत असता का? कळत नाही का तुम्हाला?
अरे गावात सगळे पाहत होते ना, म्हणजे कोण तिकडून सगळे भेटत होते मला, म्हणून मी अंगावर घेऊन आलो तुझ्याकडं. तर खुशाल तू मला बी मारलंस.
बर चुकलं माझं. ऐका ना, आता परत भाजीपाला कधी घेऊन येता?
ए भाजीपाला सोड
हा चादर घेऊन जा कोणाच्या?
दे कोणाची येते.